भिवंडी तालुक्यातील देवरुंग येथे मराठी राजभाषा गौरव दिन दोन हजार पंचवीस निमित्ताने कोकण संस्कृती विकास मंडळ ठाणे व कला फाउंडेशन ठाणे आयोजित समाजरत्नांचा सत्कार सोहळा व भव्य नृत्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. कला फाउंडेशनचे अध्यक्ष देविदास केने, त्यासोबतच कोकण संस्कृती विकास मंडळ ठाणेचे अध्यक्ष राहुल नाईक, समाजसेविका भारतीताई गोडे व कला फाउंडेशनचे संस्थापक मनोहर तरेसर यांच्या पुढाकाराने मराठी राजभाषा गौरव दिन दोन हजार पंचवीस निमित्ताने या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. त्या कार्यक्रमामध्ये समाज रत्नांचा सत्कार सोहळा व भव्य नृत्य स्पर्धा देखील मोठ्या उत्साहामध्ये पार पडली. यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत सन्मान, त्यासोबतच नृत्य स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेल्या स्पर्धकांनी आपल्या नृत्य सादर केले व विजयी स्पर्धकांना बक्षीस वितरण देखील उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते पार पडले. अत्यंत उत्साही असा कार्यक्रम मराठी राजभाषा दिनानिमित्त आयोजित करण्यात आला होता. या नृत्य स्पर्धेला देखील नृत्य स्पर्धकांनी मोठा प्रतिसाद दिला आहे. यावेळी उपस्थितांनी आपले मनोगत देखील या नृत्य स्पर्धेदरम्यान व्यक्त केले आहे.
सर्वप्रथम त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं कार्य केलं. जरी कार्यक्रम छोटा असला तरी आजचा दिवस हा फार मोठा आहे, कारण आज मराठी मातृभाषा मातृभाषेचा आपला दिवस आहे आणि आपल्या मातृभाषेला राजभाषेचा दर्जा हे आपले आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या माध्यमातून मिळाला आहे. ही आपल्या मराठी माणसासाठी खरोखरच एक अवि अविस्मरणीय अशी गोष्ट आहे. मराठी म्हटलं तर गोडवा असतो, मराठी म्हटलं तर आपुलकी असते, मराठी म्हटलं तर महाराष्ट्र म्हणून महाराष्ट्रीयन म्हणून संबोधलं जातं. मराठी माणसाच्या एवढी माणुसकी जगात कुणाकडेच नाही. म्हणून तर मराठी मराठी भाषा म्हणतात, जशी वळवावी तशी वळते आणि जशी पळवावी तशी पळते, कारण अतिशय गोड अशा प्रकारची मराठी भाषा आहे. आणि या दिवसानिमित्त आज येथे डान्सचे कार्यक्रम ठेवले. हे खरोखरच एक जरी छोटा स्टेज वाटत असला तरी ही गोष्ट वाखाणण्याजोगी आहे, कारण आपल्या लहान मुलांना कुठेतरी स्टेज तयार करून त्यांना पुढील भविष्यात प्रोत्साहित करण्यासाठी हा कार्यक्रम खूप खूप महत्त्वाचा आहे. मी तर म्हणेन सर, याच्यात जे चांगले स्पर्धक असतील त्यांना पुढे एक मोठा स्टेज म्हणून आपला आगरी भिवंडी आगरी महोत्सव असतो, तेथेही त्यांना चान्स भेटेल अशा प्रकारची सोय आपण करावी, कारण आपण त्या कार्यक्रमाच्या आयोजक आहात. मी स्वतः एक स्वागताध्यक्ष म्हणून आगरी महोत्सवात सहभागी असतो, तर कुठेही कुणाला गरज लागेल किंवा कुणालाही वाटेल की आपण आपला मुलगा येथे डान्स करू शकतो, अशा सगळ्यांना आगरी महोत्सवाचं स्टेज हे खुलं आहे. त्यामुळे आपण सर्वांनी येऊन त्या संधीचा लाभ घ्यावा. मी परत एकदा सांगतो की देवीदास केने असतील, किंवा मनोहर तरे सर असतील, हे कुठल्याही कार्यक्रमात नेहमीच हिरिरीने भाग घेतात. आपल्या समाजासाठी काही देणं लागतो. आपण स्वतःसाठी स्वार्था प्रत्येक जण जगतो, स्वतःसाठी प्रत्येक जण जगतो, पण खऱ्या अर्थाने जो समाजासाठी जगतो त्यालाच जगणं म्हणतात. म्हणून अशा प्रकारचे कार्यक्रम लावणं हे आपलं कर्तव्य आहे. आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे याची जाणीव ठेवून हे कार्यक्रम त्यांनी लावले. त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून असंच कार्य घडत राहो, उत्तरोत्तर त्यांची प्रगती होत राहो अशा मी त्यांना शुभेच्छा देतो. पुन्हा आपणा सर्वांना मातृभाषेच्या दिनानिमित्त शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक नोंद आहे की आजपर्यंत जेवढे जेवढे लोक शिखरापर्यंत पोहोचले त्यांनी शून्यापासूनच सुरुवात केलेली आहे. कुठल्याच मोठ्या माणसाचा मुलगा शिखरापर्यंत पोहोचला नाही, तर जो गरीबातला गरीब आहे तोच आज सर्वोच्च पदावरती आहे. म्हणून तुम्ही या छोट्याशा कार्यक्रमातून चांगल्यात चांगला उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केला, मला इथे बोलून माझा मान सन्मान केला, त्याच्याबद्दल मी सरांचे खूप खूप आभारी आहे. कलाकारांना वाव देणे, कला जोपासणे हा आपला हिंदू संस्कृतीचा एक भाग आहे आणि आपल्यातली जी कला ही जोपासलीच पाहिजे. आज मराठी भाषा दिवस आहे. आपली मराठी भाषा एवढी गोड आहे, एवढी गोड आहे की मराठी भाषेने शत्रूंनाही वेगळ्या प्रकारचं पाणी पाजलं होतं. ते शिवाजी महाराजांच्या काळात सगळं घडलेलं आहे. आणि आपल्या मराठी भाषेवर आपण नाही प्रेम केलं तर दुसरा कोण करेल? आणि कधीच या भारत देशामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाषा आहेत, पण मी एक गोष्ट अभिमानाने सांगू शकतो की मी मराठी माणूस आहे आणि या देशाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात गेल्यानंतर आपल्या तोंडाचे जे दोन शब्द निघतात त्या शब्दावरूनच ओळखलं जातो की आपण कुठल्या भागातून आलो, कुठल्या राज्यातून आलो. एवढा भाषेचा प्रभाव असतो. आणि हा महाराष्ट्र असा आहे, हा मराठी माणूस असा आहे की या मराठी माणसाच्या मनातला गोडवा एवढा मोठा आहे की पूर्ण भारत देश या महाराष्ट्रावर डिपेंड आहे. म्हणजे पूर्ण भारत देशातले लोक आज कामधंद्याच्या माध्यमातून का होईना या महाराष्ट्रात येतात का, तर आपण इथले स्थानिक असलेले मराठी लोक खूप प्रेमळ आहोत आणि त्यांना सामावून घेतो म्हणूनच येतात. आजच्या या मराठी भाषा दिनानिमित्त मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो आणि पुनश्च एकदा सरांचे मी आभार मानतो, मला इथे बोलवला. आणि आता मी इथे दोन कार्यक्रम बघितले, इतक्या छोट्या छोट्या मुलांनी इतक्या चांगल्या प्रकारे एवढं त्यांच्या स्टेज डेअरिंग आहे, या आमच्या काळात नव्हतं. आम्ही स्टेजवर यायला घाबरत होतो, पण आताचं युग एवढं पुढे गेलेलं आहे. मी त्या कलाकारांना पण शुभेच्छा देतो. असेच उपक्रम राबवत जा. आमचा काही जर सहकार्य लागेल तर आम्ही तुमच्या शंभर टक्के पाठीशी आहोत आणि असेच कार्यक्रम पुढे झाले पाहिजेत, याच्यापेक्षा भव्य दिव्य झाले पाहिजेत, याच्यासाठी मी सर्वांना शुभेच्छा देतो.
द्वारे आयोजित या नृत्य स्पर्धेच्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं निमंत्रण मला या आयोजकांनी दिलं, त्याबद्दल मी त्यांचा शतशः धन्यवाद मानतो. तसेच इथे सत्कार मूर्ती असलेले आपले गिरीश भाऊ यांचं राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातलं महत्वपूर्ण योगदान पाहून खरंच मन भारावून येतं. आणि आज जो विशेष पर्व आहे, मराठी राजभाषा असणारी, जिला राजभाषेचा दर्जा आपल्या महाराष्ट्र शासनाने दिलेला आहे आणि तो दर्जा देत असताना जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा या गीताला महाराष्ट्र गीत म्हणून मान्यता प्राप्त झालेली आहे. त्याबद्दल सुद्धा आपण इथे धन्यवाद मानूया महाराष्ट्र सरकारचं की आमच्या महाराष्ट्र गीताला आज आतापर्यंत कुठल्याही शाळेत आपण महाराष्ट्र गीत रोज गात नव्हतो, परंतु आज मात्र आपल्याला आवर्जून तो गीत गावं लागतं. आणि आपल्या मराठी माध्यमाच्या शाळेत किंवा इंग्रजी माध्यमाच्या शाळेत शिकणाऱ्या इतर परप्रांतीय भाषिकांना सुद्धा ते गीत आवर्जून म्हणून हात उंचावून महाराष्ट्राचा गौरव करावं लागतं. ही आपल्या महाराष्ट्राच्या अभिमानाची गोष्ट आहे. मराठी भाषा ही अशी तशी नाही. मराठी भाषा ही ज्ञानदेवांच्या शब्दात म्हणायचं झालं तर अमृतातही पैजा जिंकणारी ही मराठी भाषा. अशा या मराठी भाषेचा गौरव, या मराठी भाषेचा डंका साता समुद्रपार गाजला जातोय. अमेरिकेत सुद्धा मराठी साहित्य संमेलन भरवलं जातंय आणि महाराष्ट्र दिनाचा उत्सव साजरा होतोय. हे आपल्या अभिमानाची गोष्ट आहे. मी सरांना, आमच्या मामांना धन्यवाद देईन की मराठी भाषेच्या गौरवानिमित्त आपण हा कार्यक्रम राबवला आणि या कार्यक्रमात गिरीश भाऊ सारखे मान्यवर उपस्थित राहिले, यांचं सुद्धा आमच्या देवरुंग भूमीला पदस्पर्श लाभलं, त्याबद्दल त्यांना मी शतशः धन्यवाद देईन. उपस्थित मान्यवरांना पुन्हा एकदा मराठी भाषा गौरव दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि रजा घेतो. धन्यवाद.
पुरस्कारासाठी उपस्थित सर्व बालमित्र आणि सन्माननीय व्यासपीठ, आज मराठी भाषा दिन आहे. मुलांना शांत बसा, मला माहित आहे तुम्ही भाषण ऐकायच्या मनस्थितीत नाहीये. मी तुम्हाला एक विचारणार आहे, मराठी भाषा दिन हा मुहूर्त कशामुळे निघाला हे तुम्हाला माहिती आहे का? कुसुमाग्रजांची आज जयंती आहे आणि त्या जयंतीचं जयंतीचा दिवस हा आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा दिन म्हणून गौरव करण्यात येतो आणि तो दिवस आज साजरा करण्यात येतो.
म्हणतात कुठलीही वस्तू जास्त वापरली की तिला चकाकी येते, ते सोनं असो किंवा लोखंड असो. वस्तू एखादी अडगळीत पडली किंवा जिचा वापर होत नसेल तर त्या वस्तूला गंज चढतो किंवा त्या त्याच्यावर काळी उठते किंवा तिचा उपयोग होत नसेल तर ती निरुपयोगी होते. म्हणून सर्वांना विनंती असेल की वस्तू असो भाषा असो, ही भाषा जोपर्यंत तुम्ही जास्तीत जास्त वापर करत नाही तोपर्यंत त्या भाषेचा नाव लौकिक होणार नाही. महिलांना विशेषतः, महिला बाजारात जातात भाजी खरेदी करायला, तो भैया किंवा दुकानदार मराठी असला तरी त्याच्याशी हिंदीमध्ये बोलतो, रिक्षावाल्याशी आपण हिंदीमध्ये बोलतो. आपण मराठीतच बोलायला पाहिजे. त्याला जेव्हा मराठी येत नाही तेव्हा त्याला लाज वाटली पाहिजे आणि मग त्याला हिंदीमध्ये सांगायला चालू पाहिजे. आपण हिंदीमधूनच सुरुवात करतो, म्हणून मराठी ही सुरुवात आपण मराठीने केली पाहिजे. आता एखाद्या आपल्यापैकी बऱ्याचशा जणांना इंग्रजी येत नाही, समोरचा माणूस जेव्हा इंग्रजीमध्ये बोलतो तेव्हा आपल्याला लाज वाटते, अरे मला इंग्रजी येत नाही. तशी लाज समोरच्या माणसाला वाटली पाहिजे. तुम्ही महाराष्ट्रात राहताय, महाराष्ट्रात राहत असाल तर सर्वात प्रथम तुम्हाला मराठी आलीच पाहिजे. जोपर्यंत जोपर्यंत तुम्ही त्याचा पुढाकार घेत नाही, तुम्ही त्याच्या मागे लागत नाही, तोपर्यंत समोरचा माणूस मराठी बोलणार नाही. तुम्ही स्वतःहून हिंदी बोलायला बोलायला जाल तर त्यांना मराठी शिकायची गरजच लागणार नाही. म्हणून सर्वांनी मराठीतच आपल्याला बोलायचं आहे. शक्य तेवढ्या नव्याण्णव टक्के मराठीत बोलाल तर आपली मराठी भाषा पुढे जाणार आहे. सात प्रत्येक सात मैलावर भाषा बदली होते, पण महाराष्ट्र असा एक देश आहे, महाराष्ट्राची राज्यभाषा मराठी आहे, पण आज मराठीचा उपयोग कमी होतो. ही आपल्यापासून स्वतःपासून सुरुवात केली पाहिजे. आणि या मंडळाचं मी अभिनंदन.
या ठिकाणी आपल्या मराठी भाषा दिनानिमित्त तुम्ही सगळेजण इथं जमलेला आहात. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमच्यासाठी तुम्ही जी छोटी मंडळी बसलेली आहे ना, ही सगळ्यात महत्वाची आहे आमच्या कार्यक्रमासाठी. आज ह्या कार्यक्रमामध्ये विशेष बऱ्याच जणांनी सांगितलं की मराठीचं महत्व काय आहे, पण मी तर सांगेन मराठी जरी प्रमाण भाषा असली तरी सगळ्यात महत्वाची भाषा ती म्हणजे आमची बची भाषा, म्हणजे आमच्या आईची भाषा. ज्यावेळेस आमच्या आईची भाषा आम्हाला समजते त्याच वेळेस ह्या मराठी भाषेचा उगम होतोय. आणि आज छत्रपती शिवबा प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री विजय भांबरे साहेब, आज त्यांचा वाढदिवस आहे, योगायोग आहे आणि ह्या योगायोगाचं औचित्य साधून छत्रपती शिवबा प्रतिष्ठानाच्या बाबतीत थोडक्यात सांगायचं तर आज बऱ्याच समाज उपयोगी कामं या छत्रपती शिवबा प्रतिष्ठानाने केलेली आहेत.
शिवरायांचे गुण गातो मी, शिवरायांचे गुण, शिवरायांचे गुण गातो मी, शिवरायांचे गुण. सोळाशे तीस साली शिवराय जन्मले, दादाजींच्या हाताखाली शिक्षण घेतले. रणयुद्धाची विद्या घेण्यास, रणयुद्धाची विद्या घेण्यास घालवले बालपण. शिवरायांचे गुण गातो मी, शिवरायांचे गुण, शिवरायांचे गुण गातो मी, शिवरायांचे गुण. शिवरायास प्रतापगडावर अफजल खान भेटला, एका फटक्याने काढली आतडी, जागी ठार मारला. अफजल खानाच्या सैनिकांची उडाली दाना दाना. शिवरायांचे गुण गातो मी, शिवरायांचे गुण, शिवरायांचे गुण गातो मी, शिवरायांचे गुण. छत्रपती शिवाजी महाराज की.
मराठी राजभाषा गौरव दिवस सत्तावीस फेब्रुवारी कविश्रेष्ठ कुसुमाग्रज यांचा जयंती उत्सव आपण साजरा करतोय आणि मराठी भाषेला राजभाषेचा दर्जा प्राप्त झाल्यानंतर आज त्याच दिवसाचं औचित्य साधून कोकण संस्कृती विकास मंडळ ठाणे आणि कला फाउंडेशन या संस्थेच्या वतीने आज भिवंडी तालुक्यातील समाजरत्नांचा सत्कार तसेच आमच्या कलावंत सत्कार आणि भव्य नृत्यस्पर्धा आपण आयोजित केली. या कार्यक्रमासाठी अनेक मान्यवर आले, त्या सर्वांचे आभार. आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातील प्रत्येक मराठी माणसाला आजचा अभिमानाचा दिवस आहे. या मराठी राजभाषा दिनाच्या वतीने मी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
भवानी संसाराची तूच जननी, सारी माया तुझी, अंबे कृपा करी, अंबे कृपा करी, तू गा दुर्गा तू भवानी, सारी माया तुझी, अंबे कृपा करी, अंबे कृपा करी.
विड्यात सुपारी कोल्हापूरची, विड्यात सुपारी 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 विड्यात सु
ज्वानी ऐन भरात आले, मस्त अंगुरी रात प्याले, मदनाचे रूप सुंदरा जणू इंद्राचे.
बेखौफ आजाद है रहना मुझे, बेखौफ आजाद है जीना मुझे, बेखौफ आजाद है रहना मुझे.
कोमल है, कमजोर नहीं तू, शक्ति का नाम ही।
घ्या कुणी काळमणी, जातात जात घ्यावं कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी, बाई सुया घे ग दाभण घे. सपन्या डोळ्याच्या राधाबाई, तुम्हा काजळ शोभा देई, आपुन केसांच्या गोदाताई, तुम्ही केसारी वापरा.
वर लग तुझ आता मन भरलं ग तुझ, प्रेम वर भरलं ग तुझ आता मन भरलं ग तुझ, गद्दारी करून तूच म्हणते गद्दार मला. तुला ग बाई तुझा नवरा बाजूला.
Washing powder Nirma, washing powder Nirma, washing powder Nirma, washing powder Nirma, दूध की सफेदी निरमा से आए.
बाळ शिवाजीचा झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
प्राणजीवांनी वाविला हिंदभूमीच्या शूरवीरांनो तुम्हालाच पहिला. घ्या मानाचा मुजरा, घ्या मानाचा मुजरा. भले का परे शत्रू हा धरे धाक असा शिवरायांचा. तसेच बाजी वीर धनाजी धनाजी आणि.